आणि ई बाज, हा बघा ही बाज कशी अडकलेली तर जुनी कुऱ्हाड बाबळ आहे मित्रांनो ही. आणि ही अं, काय मावरे गाडी चावी कुठे आहे?
हा असेल तिकडं कुठं. काय करायचं चावीला?
शेतसाला जायचंय,
कशाला? काय काम आहे?
थोडं काम आहे आज. आज शुक्रवार आहे, शुक्रवार तर काय बेत करावं म्हणलं.
कायचा पेच?
चिकन चिकन आणतो ना, चिकन आणतो ना.
हं? हो, आज काय चतुर्थी की आज?
काय
आणि चिकन आणतो ना म्हणायला.
काय होत नाही चतुर्थीचं, काय होत नाही, काय होत नाही. चावी कुठे कुठे
असेल तिकडं कुठं, मला नाही माहिती.
मग आणू का नको मग?
चतुर्थी आज.
हा
आम्ही कोणीच खात नाही. तुमचंच काय एकट्याच काय आहे? पोट भरायचं काय एकट्याने खाऊन? लेकरं तसेच, ब- ब- माय तशीच, बायको तशीच.
मग काय होते?
जा नका आणू चिकन बिकन आज, आजच्या दिवस.
हा
उद्या शनिवार आहे, आता परवा दिवशी आणा.
अगं किती दिवसानं खाईन खाईन म्हणतोय मी, काय
मग काल आणायला काय झालं?
मग एवढं गरम होऊ नको ना.
काय तर मला काल खोबरं लसूण कुठून ठेवायला लावला नुसत्या हात आला काल.
पण मला काल मूड नव्हता ग.
काय हाता मोडू
हा चिकन खाय, चिकन खायचा, चिकन खायचा.
तुमच्या मोडून काय करायचं होतं चिकनला? आम्हाला द्यायचं मग आणून
बरं जाऊ दे, मी शिरसाला जायलो. तू काय नाही दुसरं काय नाही सांग लवकर मग.
काहीतरी आणा ना.
काय आणू काय आणू
लेकरं पण खाते ना, लेकरं पण खाते ना.
काय आणू मग? लेकरं खाते मान्य, सगळ्या गोष्टी मान्य, पण काय आणायचं बाबा?
जिलबी.
काय
काय काय कोळसा खाल्लास? हा
काय झाली
<laughs> बरं जाऊ दे, काय आणू
कोळस
आमच्या काय झालं?
काय आणू काय आणू काय आणू?
आणि पेढा आणि आणि बाजारात
अं, केळं नाही तर जिलबी आणा मग.
पेढा बी आणा, पेढा बी आणा,
खाते का जिलबी?
खातात का मग चिकन?
अगं चिकन का तुम्ही खात नाही का? वरपूर हाणतात ना कडक बाजरीचे भाकर आणि हे, मला का माहित नाही का रे? मी एकटाच खातोय का काय लगे?
नुसतं शर्वा.
हम्म नुसतं शर्वा काही पुरत नाही तुम्हाला.
मग
पेढा बी आणा, जत्रा आणा.
हा पण नको का आणू मग, चतुर्थी असल्यामुळे जाऊ दे.
चिकन आण नका चतुर्थी आज.
मग जिलबी आणतो, नंबर एक.
हा, जिलबी
कोणती आणायची? खवा जिलबी आणायची का दुसरी आणायची?
दुसरी आणा, नाही तर पैसे असले तर आणा मग खवायची जिलबी.
नाही मग काम आहे शिरसायला, तू म्हणलीस म्हणून आणतो.
काय काम आहे?
आधी
हा
काय काम आहे?
बाजार आणा, आधी बाजार
थोडं काम आहे.
बरं काय
बाजार आणला ना का कालच? कालच बाजार आणला ना.
बाजार बी आणा, पेढा बी आणा,
बरं आणतो, जाऊ का मग?
जा.
समोसा बी आणा आणि भज्या बी आणा, पेढा बी आणा.
चला मित्रांनो, आपल्याला जिलबी नाही तर काहीतरी आणायचंय. चला बघू आता. तर मित्रांनो आता मी जायलोय बघा शिरसायाला, बघू आपल्याला काय काय भेटतंय काय काय नाही. तर हे बघा रस्ता थोडा चांगला आहे पण बाकीचा खराब पण झालेला रस्ता आहे. बघू आज चिकन तर काय न्यायचं नाही आज आपल्याला. बायको म्हणली होती जिलेबी आणा, आणू जिलेबीच आणू. और एक तर मनासाठी शांती होऊ द्या. नाही जमलं तर दिंडूरला जायचंय. आपल्या आयफोन सेव्हन्टीन ला बॅक कव्हर आणि ग्लास टाकायचा, बघू कितीला भेटतंय काय होते. तर जमलं जायचंय ना, जायचं नाही तिकडं पण. तर चला काय होते बघू. तर चला आता आपलं आलोय शिवाच्या मेडिकलवर, काय करलाय बघू शिवा.
अरे यार काय चालू आहे?
देव का डॉक्टरला बोलायला लागले फोन.
बाबा बाबा बाबा, डॉक्टर साहेबाला
डॉक्टर साहेब तुमची आठवण काढायची सर.
या म्हणा, डॉक्टर साहेबाला इकडे मेडिकलवर आलोय म्हणा मी.
या लवकर या तिकडे, बाळू थांबलाय वाट बघा तुमची.
हा गोळ्या पाहिजे म्हणा, मनशी या.
तुमची म्हैस येली या बाळूची, जायचे म्हणला शेतामध्ये, तुम्ही आल्यावर जाऊ म्हणला.
हा या लवकर, या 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 या. तर आता डॉक्टर साहेब गेले तर आपल्याकडे म्हैस नाही, तुम्हाला तर माहिती की, पण उग मजाक मध्ये नाही जायचं दिंडूरला, काय नाही जायचं आपल्याला.
कधी यायला? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
इथं भेटलं आपल्या मोबाईलचं कवर घेऊन. एस पी नाही जायचं दिंडूरला, आपला फोन लावला तुम्ही हा?
हा
नाही जायचं दिंडूरला आता आपल्याला. इथं इथंच भेटलं, इथंच भेटलं, इथंच भेटलं.
काय इथंच काम झालं म्हणून काय झालं उघड चक्कर वाचली मग आपली.
वाचली चक्कर. मग काय म्हणतोस जरा आज रिलॅक्स दिसायले.
काय नाही बसलो मोबाईल पबजी खेळायचं काम आता काल गुरुवार झाला हे काय आता पबजी खेळत बसायचे.
सगळं आज रिलॅक्स आहे. एस पी ला बी काही काम नाही या. चला मग आता जातो मी पण, जाऊ का?
थांब जाशील ना डॉक्टर साहेब येईल ना.
का इथे डॉक्टर साहेब आणि इकडे गेले बघितले ना चौकाकडं, पाच मिनिटाखाली बघितलेत मी.
आता इथे घराला दंड्यावर येते. बाबा नाही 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 बाबा
विचारा बरं त्याला, आज ना चौकात विचारा तुम्ही, इथून बघितलेत मी.
इकडेच येईल ते. डबा आणलाय त्याच्यासाठी एवढा मोठा ठेवलाय ना डब्यामध्ये काय बघितलं नाही आता.
खायला काय काय डब्यामध्ये? बर
भाजी भाकर भात चपाती असं काय असतं.
तुला द्या मग काय डॉक्टर साहेब काय आणलंय खायला?
राम राम.
काय आणलं का नाही गोळ्या बिळ्या मला? हा
काय नाही काय नाही सध्या काय आणलं नाही.
जाऊ मला पंधरा एखादी गोळी द्या ना.
तुमचा डबा आहे ना, डबा आणला तुमच्यासाठी.
काय साहेब
माणसाचा डबा आहे बाळू शेठ.
कुठे गेलते?
कुठं नाही आलो पेशंट करून. मग
ए डॉक्टर साहेब आहेत बघा जनावरांची नंबर एक याच्या गुण येते जनावरायला काय, आणि एका फोनवर कुठे बी येत. आणि बघा हे पबजी खेळायला मेडिकल वाला ऐकत नाही, काय करेन बिचारा पबजी खेळायला. मग काय म्हणतो डॉक्टर साहेब?
बस आनंद आहे मला बाळू.
आनंद आहे म्हणा, आनंद आहे.
हो
कुठे गेलते आता पेशंट बघायला?
पेशंट बघायला सध्या दवाखान्यात होतो, ओपीडीला पेशंट नव्हतं सध्या.
बर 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 चलो डॉक्टर साहेबांची आता भेट झाली आपल्याला.
हा
आणि आता वरच्या चौकात जायचंय, या चौकातून थोडं सामान घ्यायचंय, नंतर गावाकडे जायचंय. तर बघायचं झालं तर खवा जिलेबीची क्वालिटी नंबर एक आहे ह्यांची. आणि आपल्याला अजून दुसरी एक किलो घेऊन जायची आहे, त्याची क्वालिटी कशी बघायची आणि ते आपल्याला घरी न्यायची आहे. ह्याच्यातली नेहमी त्याच्यातली नेहमी घरी घेऊन जाऊया आपण. त्याला रेट काय सगळं विचारणार याचा आणि घेऊन जाणार आहे. हो भैया, इसका क्या रेट है लाल वाले का?
दोनशे अस्सी,
आणि गुड़ का?
दो सौ, तीनशे वीस.
आणि खवे वाले का? तीनशे वीस. तर आपण मित्रांनो ही घेतली बघा अर्धा किलो अलीकडे आपल्या रेग्युलर मध्ये लाल, ते आपल्याला गुळावाडी काय खावटत नाही आहे, कोणाची तोंड धरते. ही जी आहे का ती एकदम व्यवस्थित लागते या. आणि खव्याची तर काय ब्रँडेडच आहे, तिथं काय घेत नाही या. बरोबर आहे का नाही? या मग पहिले ती आता आपण त्यांच्याकडून अर्धा किलो घेतली या.
जायचं आता नीट शेतामध्ये घेऊन, त्याचे पैसे वगैरे देतो. आपली गाडी लावली इकडे समोर आणि जायचं आपलं घेऊन.
तर मित्रांनो, आपण सामान घेतलेलं आहे आणि आपल्या शेताकडे निघालोय मी. आणि हे बघा, आपल्या रस्त्यात कोण सापडलंय. चालवा किधर काय रे? <laughs> मळणी यंत्र चालू झालंय या काका पळवायला लागलाय. कुठे गेलता? बार बारा आला चार पाच हजार बिचारा कमवून. चला असू द्या, आता मी जातो शेतामध्ये. आपल्याला मधल्या मार्गे जायचं, रस्त्याने काही जायचं नाही.
वळवायचंय, हे सरळ रोड पवनीरला जातंय, पण आपल्याला आपल्या शेतातून जायचं म्हणून आपल्याला काय करायचं माहितीये का, हे इकडे ह्या पार्कामध्ये इथून वळायचं आपल्याला. या बघा, इथे रोड आपल्या शेतात डायरेक्ट शेतामध्ये जातो या. आणि इकडे तर बघितला की आपल्या शिरसाळा पवनेर पाथरी हायवे मित्रांनो. आणि आपल्याला ह्या पडका पडकानं जायचंय बघा. आता पाहू शकता पाऊस नाही आहे, चार पाच दिवस झालं आणि सगळं आता सुकायला लागले हे इकडे गवत. आता इकडे लोकेशन चांगलं आहे, पाहू शकता जिकडे इकडे पटांगणच पटांगण आहे.
ही रान असे तर फक्त इकडे बघा, आता कमीत कमी दोन ते तीन दिवस झाले पाऊस नाही या आणि पूर्ण हे रान बघा, खाकस माकस होऊन गेलं बघा, काय नाही. आता हे कुठं पुढे पुढे उडून जाते. अजून चार दिवस जर नाही पाऊस आला आणि आता पाऊस येऊन बी आणि चार दिवसामध्ये हे पुरेला पुरे पडगे का रिकामा होऊन जाते मित्रांनो. जनावर असं काय राखायला जात नाही. आणि हे रस्ता डायरेक्ट आपल्या शेतामध्ये जातो मित्रांनो. बघा, आपल्या युट्यूब चॅनलला तुमचा प्रतिसाद तर एवढा नाही आहे, पण फेसबुकला मग खूप प्रतिसाद आहे मित्रांनो तुमचा. आपल्या युट्यूब चॅनलला बी जरा सबस्क्राईब करा मित्रांनो. युट्यूबला तर प-
मित्रांनो खडकावरली बाजरी या पाणी चिकाळ्यामध्ये आलेली आहे. हिला जर पाणी जर नाही भेटलं हे पुढे आता करपून मरपून जाते बघा. हे बघा पुढे एकदम बारीक रस्ता लागला या, पलीकडे रस्त्याला मोठा चिखल ढव या. अरे बाबा दमानी पाणी नाही लय भारी हो इकडे लोकेशन, पूर्ण पडका पडकाचं लोकेशन आहे मित्रांनो हे. हे बघा रस्ता कसला आहे तर दिसत नाही या. हे बघा नुसतं कुसळ इकडं, कुसळ पाऊल वाट या. आणि इकडं कुठलं घर लागत नाही, काय नाही काय नाही. इथून जर आलं डायरेक्ट आपल्या शेताकडे येतोय रस्ता. हे टाकळी आणि कवडगाव ह्या दोन गावाला जाता येते इथून. आणि आपलं पिंपरी उरलं सुरलं, पण टाकळीला जाता येते इथून मित्रांनो ह्या रस्त्यानं. हे बघा लोकेशन कसं आहे बघा, हारणं बिरणं काही दिसणार आज. तिकडं तर बघितलं तिकडं मसाला बसला होता लिंबाखाली, पण आज हारणं काही दिसणार तिकडं.
तर मित्रांनो, आता मी आलेलो बघा आपल्या माजलगावून आलेल्या कॅनलवर. आणि कॅनल जर बघायचा झाला, इथं खूप खोल कॅनल आहे मित्रांनो. हे बघा, कॅनलमध्ये पाणी पण आहे. आणि हे बघा कसं गवत हे उगवले. आणि तुम्हाला जर दाखवायचं झालं, तुम्हाला मी पाठीमागल्या कॅमेऱ्यानं कसले टप्पू टप्पू मासे आहेत ते बी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील. आणि मध्ये एक बाज वाहून आलेली बघा, बाज अडकलेली मध्ये. आणि ती बाज कशी अडकली तुम्हाला ते पण दाखवतो मित्रांनो. मासे केवढे ते बघा कॅनलमध्ये आहे. तुम्हाला पाठीमागल्या कॅमेऱ्यानं दाखव दाखवतो. चल तुम्हाला दाखवतो मी आता कशी मासे तर. आणि ई बाज, हा बघा ही बाज कशी अडकलेली. तर मासा कुठे गेला हो आता? आत्ता होता राव. त्याच्यातले ठोकर ठोकर मासे. तर मासे ह्या गवताखाली गेलेत बघा. पाणी बऱ्यापैकी वाहिलेलं या. दाखवायचं म्हणजे असं दिसत नाही काही. तेव्हा का ती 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 ती- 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 तुम्हाला दिसत असली तर लय टपू टपू मासे त्याच्यात. जा धरा जाळे टाकून. इकडे कोणी नवे जुने माणसं असले तर. ह्या बघा इकडे पूर्ण गवत झालेलं आहे. कितीच गवत झाले ह्या बघा हे कॅनलमध्ये. कशाला पाणी जास्त येईन, कुठं बी आडायचं नाही का पाणी. काय कशी वाटली माहिती तुम्हाला? हे बघा निमा कॅनल भरलेला, निमा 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 गाळानं. आणि जर बघायचं झालं मित्रांनो, इथं आपल्या गळा कापी म्हणते तिथं बघा लिंबाखाली लिंबन. ही बाबळ कशी बघा, जुनी कुऱ्हाड बाबळ आहे मित्रांनो ही. आणि ही अं, गळा कापी म्हणते तर. आणि आपले मुस्लिम बांधव हिला मुनावी म्हणतात आणि आपले हिंदू बांधव हिला गळा कापी म्हणतात मित्रांनो. ते काय केलं तर माहिती आहे का, <clears throat> तिकडं या माळावर उचलायचा प्रयत्न केला होता हे पाठ बांधण्या टायमिंगला, पण अं, तसं काय होऊ शकलं नाही आहे. इथंच हे झालं तिथं त्याचं. तर चला मित्रांनो, आता आपल्याला आपल्या शेतात जायचंय. इकडं आपलं शेत आहे ह्या क्या बारक्या कॅनलनं. चला जाऊ आपण. मासे तर काय दिसले नाहीत बघा, मासे होते मधी, पण अं, मासे त्या गवतामध्ये गेले. नाही दिसू द्या, जाऊ द्या. आपण अजून एखाद दिवशी दाखवायचा प्रयत्न करू मित्रांनो. हम्म, आता जाऊ आपल्या डायरेक्ट घरी आणि मयुरीचं इम्प्रेशन कसं आहे बघायचं आपल्याला. चला.